नमस्कार मित्रांनो, एम ए पी एस पोर्टलमार्फत काल बऱ्याच मुलांना किंवा स- जवळजवळ सर्वच मुलांना एक मेसेज आलेला होता की तुमचा जो आधी क्लेम आहे तो क्लेम नंबर पण चेंज केला होता आणि परत एकदा रीसबमिट करण्यास सांगितलं होतं. तर अ, तो मेसेज आल्यामुळे बरेच मुलं पॅनिकमध्ये गेले. ज्यांचे क्लेम अप्रूव्ह झालेले नाही आहेत त्यांना असं वाटत होतं की आपला क्लेम नंबर चेंज झाला काय किंवा आपल्या कडून काही चुकी झाली काय असं वाटत होतं. आणि ज्या मुलांचे क्लेम अप्रूव्ह झाले होते त्यांना तर खूपच टेन्शन आलं होतं. त्यांना असं वाटलं की आता परत आपल्याला क्लेम सबमिट करावा लागेल, परत अप्रूव्ह करून घ्यावा लागेल. आणि तिथं आपला अप्रेंटिसशिपचा जो नंबर आहे तो पण चेंज झालेला होता. तर त्यामुळे बरेच मुलं इथं टेन्शनमध्ये होते. तर आपण काल रात्रीच एक व्हिडिओ टाकून अ, तुम्हाला सांगितलं होतं की हे फक्त एक प्रोसेस सुरू आहे आणि अ, जे एम ए पी एस क्लेमचे जे पैसे मिळायची सुरुवात झाली होती तेरा डिसेंबरला जे पैसे आले होते त्यानंतर ती पण स्टॉप झालेली आहे थोड्या दिवसासाठी. तर एम ए पी एस क्लेममध्ये भरपूर अ, बदल असे होत आहेत ते एम ए पी एस पोर्टलवरती. आणि या महिन्यामध्ये गव्हर्नमेंटचं असं अ, एक टार्गेट आहे का जास्तीत जास्त मुलांपर्यंत एम ए पी एसचा क्लेमचे हे जे पैसे आहेत हे त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यांना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर करण्याचा गव्हर्नमेंटचा इथं प्रयत्न आहे. आणि त्यासोबतच अ, ज्या मुलांनी आतापर्यंत क्लेम सबमिट केला नाही त्या मुलांचे क्लेम कसे सबमिट होतील तर त्यासाठी त्यांना मेल पाठवणे, त्यांना मेसेज करणे आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट देणे हे गव्हर्नमेंटकडून अ, सुरू आहे. त्यामुळे अ, ज्या काही अडचणी येत होत्या आतापर्यंत आर ओ ऑफिसकडून किंवा त्या, तर त्या अडचणी आता धीरे धीरे अ, तुमच्या सर्व दूर होणार आहेत आणि छोट्या मोठ्या ज्या चुका आहेत तर त्या इग्नोर करून तुमचे क्लेम इथं सबमिट करा, अप्रूव्ह करण्यात सुरुवात होईल. तर हा महिन्याचे जे शेवटचे दहा पंधरा दिवस आहेत तर हे बहुतेक हे प्रोसेसमध्येच जातील आणि एक जानेवारीपासून परत एकदा पैसे जमा व्हायला सुरुवात होईल आणि ज्या काही अडचणी असतील टेक्निकल एरर वगैरे तर ह्या सर्व दूर करण्यात येतील. तर त्याचाच एक भाग म्हणून ते मॅसेज सर्वांना आले होते. तर त्यामुळे बरेच विद्यार्थी तर पॅनिक झाले होते किंवा बरेच कॅन्डिडेट पॅनिक झाले होते. तर पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका. ही फक्त एक टेक्निकल एरर आहे आणि टेक्निकल काम सुरू असल्यामुळे जे नवीन मुलं आहेत की ज्यांना मेसेज पोहोचले आणि त्यांनी लगेच इथं लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं लॉग इन होत नाही आहे किंवा त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही आहे, कारण की त्या वेबसाईटमध्ये काहीतरी गव्हर्नमेंटकडून म्हणजे दुरुस्ती करण्यात येत आहे किंवा नवीन अपडेशनचं काम सुरू असल्यामुळे अ, बहुतेक अ, मुलांचे जे नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी जात आहेत तर त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही आहे किंवा अ, जे मुलांनी आधी पण के म्हणजे त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे पण लॉग इन करायचा प्रयत्न करा त्यांचं लॉग इन पण होत नाही आहे. तर असे टेक्निकल प्रॉब्लेम जेव्हा काहीतरी अ, त्यामध्ये मेंटेनन्सचं काम वगैरे चालू असते तेव्हाच येत असतात. तर तुम्ही पॅनिक होऊ नका, एक दोन दिवस थांबा, दोन तीन दिवस वेट करा. गव्हर्नमेंटची स्कीम आहे, गव्हर्नमेंटने ठरवलं सर्वांना पैसे द्यायचे तर सर्वांना पैसे मिळणारच आहेत. तर तुम्ही गडबड करू नका आणि ज्या काही नवीन अपडेट येत असतात तर ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतच असतो. पण यामध्ये सर्वात जास्त आपण एका गोष्टीवर फोकस केला होता की आर ओ ऑफिसकडून येणारे प्रॉब्लेम म्हणजे अ, तुमचे क्लेम कितीही योग्य असले पण त्यामध्ये थोडीशी काहीतरी चुकी तर राहतेच आणि ते थोडीशी चुकी पकडून आर ओ ऑफिसवाले क्लेम रिजेक्ट करत होते, ते रेक्टिफाय करत होते, मुलांना तीन तीन चार चार वेळेस आणि त्रास देत होते. तर आपण या संदर्भात ट्विटरच्या माध्यमातून कंप्लेंट केलेले आहेत.
दोन तीन कंप्लेंट आपण टाकलेल्या आहेत आणि त्यांचा रिस्पॉन्स आपल्याला आलेला आहे. तर येणाऱ्या वेळेमध्ये किंवा येणाऱ्या टाईममध्ये ह्या कंप्लेंट तुमच्या दूर होतील. आर ओ ऑफिसवाल्यांना पण सूचना जातील की अशा मुलांना तुम्ही त्रास देऊ नका किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्यांना सोडवण्यासाठी मदत करा, त्यांना अडवून ठेवू नका. तर या प्रकारच्या सूचना त्यांना जाणार आहेत. त्यामुळे ज्या काही मुलांची क्लेम अडकलेले आहेत किंवा अप्रूव्ह व्हायचे राहिले आहेत तर ते पण तिथं क्लिअर होऊ शकतात. सर्व अडचणी बघून गव्हर्नमेंटने नवीन रूल पण असा काढला आहे की ज्या मुलांची आता अप्रेंटिसशिप सुरू आहे किंवा ज्यांचं ऑलरेडी अप्रेंटिसशिपचे काही महिने झालेले आहेत किंवा ज्यांची अप्रेंटिसशिप सुरू होणार आहे त्या मुलांना मंथली क्लेमचा एक ऑप्शन दिलेला आहे आणि त्यांना आताच मेसेज गेलेले आहेत की तुम्ही अप्रेंटिसशिप सुरू असतानाच मंथली क्लेम करा. असे मेसेज बऱ्याच जणांना गेले आहेत आणि बऱ्याच जणांनी क्लेम सबमिट करायची प्रोसेस पण सुरू केली आहे. आता ती त्यांची सक्सेसफुल झाली आहे का नाही हे आपल्याकडे अपडेट अजून आलेलं नाही आहे. पण तुमच्या जर ओळखीचे कोणी असेल किंवा आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही अपडेट देऊ शकता. इथं ज्यांची अप्रेंटिसशिप चालू असेल त्यांनी सबमिट केल्यानंतर काय होते, कारण मेसेज तर त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही मंथली सबमिट करा. तर बघू आता अपडेट नवीन नवीन येत आहेत आणि गव्हर्नमेंटचं मनात तर आहे मुलांना पैसे भेटले पाहिजे, सर्वांना फायदा झाला पाहिजे या स्कीमचा. पण मधातले जे आर ओ ऑफिसवाले वगैरे होते त्यांच्यामुळे अडचणी येत होत्या, तर त्या अडचणी पण धीरे धीरे दूर होणार आहेत. कारण त्या उगाच काहीच्या काही अडचणी असल्या म्हणजे काहीच्या काही कारण देऊन ते क्लेम रिजेक्ट करतात. आता एका मुलाला अशी त्यांनी हे टाकलेलं आहे, काय म्हणतात त्याला, रिमार्क असं दिलं आहे की त्यांचं जे पेमेंट झालं एन एस डी सी मार्फत पेमेंट झालेलं आहे आणि त्यांनी अप्रेंटिसशिप केली आहे कॅमलिन कंपनीत, काहीतरी मुंबईचा मुलगा आहे. तर त्याला असं सांगितलं की आम्ही कसं ओळखायचं की हे पेमेंट तुम्हाला कंपनीकडून गेलं आहे, आम्हाला ते जसं स्टेटस लेटर वगैरे असं काहीतरी मागितलं झालं पुरावा. म्हणजे काय कारण आहे? एन एस डी सी हे तर गव्हर्नमेंटचंच आहे ना वेबसाईट, त्याने जर त्याला पेमेंट दिलं असेल तर त्यांनी लगेच ॲक्सेप्ट करायला पाहिजे. म्हणजे आर ओ ऑफिसवाले आपल्या पदाचा गैरवापर करत आहेत, काही पण कारण सांगून मुलांचे क्लेम इथं रिजेक्ट करत आहेत. त्यांनी हे करायला नको, कारण मुलं इथं खूप कमी स्टायपेंडमध्ये अप्रेंटिसशिप करत आहेत. सात हजार सातशे म्हणजे काहीच स्टायपेंड नाही आहे. मोठ्या मोठ्या शहरामध्ये अप्रेंटिसशिप करतात, तिथं राहायचा खर्च, जेवणाचा खर्च खूप जास्त असतो. तर हे सर्व प्रॉब्लेम त्यांनी समजून घ्यायला पाहिजेत आणि हे प्रॉब्लेम असल्यामुळेच गव्हर्नमेंट हे सपोर्ट करण्यासाठी पस्तीसशे रुपये महिना देत आहे. तर त्यांना ऑलरेडी त्यांनी एवढ्या कमी पैशात तिथं जॉब केला आहे, ऑलरेडी एवढ्या कमी पैशात एक वर्ष त्यांनी काढलं आहे, तर तुम्ही अडचणी त्यांच्या वाढवायला नाही पाहिजे. अडचणी दूर करून लगेच त्यांचे क्लेम अप्रूव्ह करून त्यांना पस्तीसशे रुपये महिना कसा मिळेल याचं तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे. पण आर ओ ऑफिसवाले असे करत नाहीत. पण आपण त्या बाबतीत बऱ्याचशा कंप्लेंट दिल्या आहेत, तर त्यामुळे येणाऱ्या टाईममध्ये ह्या सर्व कं कंप्लेंट दूर होतील आणि सर्व मुलांचे क्लेम अप्रूव्ह होतील, आपण असंच आशा करू. आणि तुमच्या ज्या काही अडचणी असेल तुम्ही इथं कमेंट करू शकता. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल आता एकोणीस हजार पाचशेपर्यंत पोहोचलं आहे, तर लवकरच आपलं वीस हजारपर्यंत पोहोचेल आपली मेंबर संख्या आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला एक लाखपर्यंत जायचं टार्गेट आहे. तर बघा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा आपल्या चॅनलला, कारण आपण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यावरती टाकत असतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची मदत इथं करत असतो. धन्यवाद.